Amravati जिल्ह्यामध्ये कोविडचा प्रादुर्भाव असताना जीवनावश्यक दुकाने वगळता इतर कोणत्याही दुकानांना दुकाने खुली ठेवण्यास शासनाने परवानगी नाकारली आहे. मात्र तरीसुद्धा अमरावती शहरामध्ये अनेक व्यावसायिक आपल्या मनमानीने छुप्या पद्धतीने व्यवहार करताना दिसत आहेत. अशा दुकानदारांविरुद्ध सक्त कार्यवाही करण्यासाठी महानगरपालिका बाजार परवाना विभागाला सज्ज करण्यात आले आहे. या विभागाने शहरातील अनेक दुकानदारांविरुद्ध कार्यवाही करून त्यांना दंड देऊन दुकाने सील करण्याची मोहीम राबविलेली आहे. यात लाखोंच्या वर महसूल मनपाला प्राप्त झाला आहे. मात्र दोन दिवसापूर्वीच सहकार भवन जवळ असलेल्या नामांकित एकता आभूषण प्रतिष्ठानमध्ये मोठ्या संख्येने कर्मचारी असल्याची माहिती महानगरपालिका बाजार परवाना विभागाला मिळाली होती. यामध्ये तात्काळ सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक आठवले यांच्यासह महानगरपालिकेची चमू या एकता आभूषण या प्रतिष्ठानामध्ये त्यांनी धाव घेतली होती. या ठिकाणी आत जाऊन पाहिले असता मालकासह अनेक कर्मचारी आत दिसून आले. यामध्ये नियमांचे भंग केल्याने त्यांच्यावर धडक कार्यवाही करून त्यांच्याकडून दंड वसूल करणे महत्त्वाचे होते. मात्र या प्रतिष्ठानाला फक्त सीलच ठोकून कार्यवाही झाल्याचे दाखविण्यात आले. याच प्रतिष्ठानामध्ये परवानगी नसताना लपून छपून कर्मचाऱ्यांना बोलावून व्यवहार का करण्यात आला हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकीकडे काही दिवसांपूर्वीच नमुना गल्लीमध्ये अनेक दुकानदारांविरुद्ध धडक कार्यवाही करून त्यांच्याजवळील पंधरा ते वीस हजार रुपये प्रत्येकांना दंड देऊन वसूल करण्यात आला होता. मग एकता आभूषण प्रतिष्ठान मालकाविरुद्ध एवढी हयगय का? त्यांना दंड स्वरूपात रक्कम वसूल का केली गेली नाही? की आर्थिक दंड देऊ नये असा कोणत्या बड्या राजकीय नेत्याचा फोन तर आला नाही ना, अशी चर्चा होताना दिसून येत आहे. एकता आभूषणबद्दल एवढे सलोख्याचे संबंध का, असाही प्रश्न शहरामध्ये विचारला जात आहे. याची मनपा आयुक्त प्रशांत रोडे आपण चौकशी करणार का, असा प्रश्न नागरिक करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.